नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे रविवारचा दिवस. उठल्या उठल्या आधी आंघोळ केली, मस्तपैकी छान देवपूजा करून घेतली. सर्व काम आवरून झालं. आवरता आवरता आम्हाला दोन अडीच वाजल्या. त्याच्यानंतर हे स्वराला दूध प्यायचं होतं आणि तिने ते दूध सांडलं आणि स्वतःहून पुसून घेतलं सगळं दूध किचनवरचं. आणि अभ्यासाला बसा म्हणून ओरडत होते मी, तर हा बघा कसा लाजून गेला निघून. त्याच्यानंतर आम्ही चार वाजता साडेचार वाजता टेरेसला गेलो. मुलं बघा खेळत होती बॅट बॉल तिथं. आणि त्याच्यानंतर जायचं कारण म्हणजे सकाळी यांनी जाताना गहू वरती ठेवले होते. एवढ्या गव्हामध्ये किडे झालेले आहेत की बस सांगायचंच काम नाही. म्हणून सकाळीच अगोदर ठेवून दिले होते वरती, वरतीच गहू नेऊन. आणि त्याच्यामुळं काय झालं, तिथले थोडंसं गरम झाले आणि किडे जे बी पडलेले होतं आतमध्ये होते ते थोडं बाहेर आले. बघू शकताय इतके किडे. बाई माणसाला एवढं काम एकीकडं बघूस तर हे एकीकडं असं होऊन बसतं. आणि पण काही नाही, चाळलं की स्वच्छ होऊन जातं ते. आणि मी ते चाळले फक्त पाण्यामध्ये, म्हणजे इकडं तिकडं जाऊ नये म्हणून. हे बघा, हे असं चाळलं. आता ह्यांचा बॉल म्हणत होते मी जा जाईल इकडे तिकडे. हे बघा, आमच्या इथे एवढं छान वातावरण आहे वरती. हे बघू शकता किती छान वाटते. साईडनं सगळ्या बिल्डिंग आहे आणि मध्ये अशी शेती आहे. तर दळण करता करता स्वरासुद्धा मला मदत करत होती. <clears throat> माझा आवाज जरा तुम्हाला चेंज वाटत असेल कारण माझी तब्येत जरा बरी नाही, खराब आहे, घसा बसलेला आहे. तर मला मदत करायची अशी म्हणत होती, पण किडे एवढे होते की नाही देऊ शकत मी हातात तिला. आणि त्याच्यामध्ये पावडर लावली होती तरीसुद्धा तेवढे किडे होते.
गेला गेला का बॉल?
फायनली बॉल गेलाच खाली.
ए सॉरी सॉरी सॉरी,
उतर खाली.
जाऊ दे आता, नंतर आनंद घेऊन येशील.
तुला म्हणलं होतं नको मारू जोरात, ऐकायचंच नाही. जा खाल्लं दुसरा बॉल घेऊन ये. जा खाल्लं दुसरा. बाय.
आता दुसरा बॉल आणायची तयारीत आहेत.
आलाच लगेच.
आणि मी मस्त सहा वाजेपर्यंत दळण करत होते. सहा वाजेपर्यंत मी फक्त सहा सात किलोच दळण केलं, कारण खडे पण होते त्याच्यामध्ये. हे बघू शकताय, थोडासा चंद्र आलेला आहे छोटासा वरती. हा व्हिडिओ नयननी काढलेला आहे, त्याच्यामुळे हा असा काढलेला आहे. आणि थकली होती मी चांगलीच <laughs> दळण करून करून, कारण वैताग आला आणि फेकून पण कसं द्यायचं ना, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ दे, साफ करून घेऊयात आणि दळण करून <clears throat> दळण टाकूयात आपण. हे स्वरा टेरेसची जी माती आहे ती माती तिकडे खेळत होती.
व्हिडिओ कधी आडवा काढला आहे तर कधी उभा काढला आहे. आणि असं छान वातावरण होतं आणि खूप दिवसानंतर आम्ही टेरेसला गेलो होतो. आम्ही शक्यतो टेरेसला जात नाही, <coughs> बाकीचे जातात पाणी वगैरे बघण्यासाठी भरले की नाही टाक्या. तर हे आमच्या दोन टाक्या आहेत. तर जेवढं होतं आहे तेवढंच मी केलं ह्याच्यातले किडे, कारण एवढं हे नाही झालेलं आहे, म्हणजे छिद्रे नाही पडलेले आहेत, कारण आत्ताच किडे झालेले आहेत त्याच्यामध्ये. घरामध्ये किडे होत नाही, पण ते राशनचे गहू आणले होते गावाकडनं इडलीसाठी, त्याच्यामुळे त्याच्यात होते किडे आणि मग घरात झाले. तर इथं स्वरानी चाललंय तिचं घर बनवा, हे बनवा, ते बनवा. तर हा बाहुबलीचा डायलॉग नयनचा.
माहिष्मती जय हो. इस इस राज्य में सब लगन और मेहनत से काम करेंगे. अगर किसने गद्दारी की तो मेरी तलवार उसका सर धड़ से अलग कर दूंगा. ये मेरा वचन और मेरा शासन है.
बराच.